घरचा वैद्य बळीराम पाडे आपलं सगळेचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, तुम्ही काय तिकडे कसे काय आहात? मी तर इकडे एकदम आनंदित आहे. आज तुम्हाला एक मी रामबाण औषध सांगतो जनावरांच्या तिव्यासाठी आणि दम्यासाठी आणि गळ्यामध्ये एक गाठ उठते ह्या गाठीसाठी. तर आधी ह्या वनस्पतीची ओळख करून घ्या कशी आहे ती. हो का, हिचे पानं असे डिझाईनबाज आहेत कात्री कात्रीचे. हिला एक प्रकारचे असे फूल लागतं बोंड, आणि ह्याला असे फुलं येते त्या बोंडातूनच. आणि झाड एक असं उंच होतं डोक्या इतकं. बघा तिथं आपल्याला पलीकडे झाड दिसते, तर असे मोठाले झाड आहेत. तर ह्याचं तुम्हाला एक औषधी उपयोग असा एक सांगतो. पहिला, तुमच्या जनावराला जर तिवा जर झालेला असला तर त्याच्या महागाले पाय खरडत असले, तिवा राहत नसला कशानं, तर काय करायचं, हे असे पानं घ्यायचे 4-5, त्याला काही ठिकाणी कुंभी म्हणतात, द्रोणपुष्पी म्हणतात. हे असे पानं घ्यायचे, पानं तोंडानं चावायचे, पानं चावून चावून त्याच्या जनावराच्या ज्या तिवा झाला आहे तर त्या कानात किंवा डोळ्यात असे 2 पिचकाऱ्या मारायच्या दोयकून. असं जर सकाळ सकाळी तुम्ही 3 दिवस करताय तर जनावराचा तिवा मुळापासून जायला मदत होते. तर ही एक औषध झालं. दुसरं औषध, तुमच्या नरड्यातली गाठ उठते, टॉन्सिलच्या गाठी फुगत्यात आणि दुखतं ते, तर ह्याचा जरी तुम्ही गुळण्या केल्या तरी चालतं, नाहीतर धुरी घेतली तरी चालते. धुरी घेतली थोडा पाला टाकून जरी तुम्ही नरड्यात वळली तरी धुरीला चालतं. दम्यासाठी काय करायचं, ह्याचा असा पानाचा चूर्ण करायचा आणि चिलीम घ्या, सिगरेट घ्या, बिडी घ्या, ह्याचे हे असा हे ना रोज जोडी आपण तंबाखू खाता 2 चिमट तेवढी जर तुम्ही बिडीवाल्यासारखं गांजावाल्यासारखं जर वाढताय, तुमचा दमा हे 40 ते 80 दिवसात बुडापासून जायला मदत करतं. एवढी ही रामबाण औषध आहे. ही झाली ओळख, ही झाली वनस्पतीची माहिती. औषध करताना वैद्याच्या सल्ल्यानेच करावे. रामकृष्ण हरी माऊली.